अनंत चतुर्दशीपर्यंत पैसाच पैसा बाप्पाच्या आशीर्वादाने ‘या तीन राशीच्या व्यक्ती होणार मालामाल. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते. बाप्पाच्या आशीर्वादाने केलेले शुभ कार्य नेहमीच निर्विघ्नपणे पार पडते असे म्हटले जाते. तसेच बाप्पाची ज्या व्यक्तींवर कृपा असते त्या व्यक्तींना आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार श्री गणेशाला 12 राशींपैकी काही राशी अत्यंत प्रिय आहेत. श्री गणेश सदैव आपल्या प्रिय राशीधारक व्यक्तींच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाचे घरोघरी आगमन झाले आहे, ज्यांच्या शुभ प्रभावाने अनंत चतुर्दशीपर्यंत या राशीधारकांना बाप्पा भरपूर आशीर्वाद देणार आहेत. तसेच त्यांच्या आयुष्यातील संकटांचा नाश करणार आहेत. कोणत्या आहेत या प्रिय राशी ते चला जाणून घेऊया. या तीन राशींवर असणार बाप्पांचा आशीर्वाद. मेष रास. बाप्पाची मेष ही अत्यंत प्रिय रास असून या राशीच्या व्यक्तींना गणेशोत्सवाचा काळ खूप भाग्यदायी ठरेल. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. यश तुमच्या बाजूने असेल. आयुष्यात पैशांची कमतरता भासणार नाही. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. बाप्पाच्या तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. जीवनही सुखी समाधानी असेल. मिथुन रास. गणेशोत्सवाच्या काळात मिथुन राशीच्या व्यक्तींनाही त्यांच्या संपूर्ण आयुष्यात बाप्पाचा भरपूर आशीर्वाद मिळेल. बाप्पा नेहमी तुमच्या आयुष्यात पैसा, धन, ऐश्वर्य देईल. या काळात तुमचे मन खूप प्रसन्न असेल. व्यवसायात चांगली प्रगती होईल. वाणीवर चांगले नियंत्रण मिळवाल. मानसिक ताण, तणाव दूर होण्यास मदत मिळेल. आनंदी राहाल. मकर रास. बाप्पाचा मकर राशीच्या व्यक्तींवरही नेहमी खूप आशीर्वाद असतो. गणेशोत्सवाच्या काळातही बाप्पाच्या कृपेने करिअर, व्यवसायात तुमची चांगली प्रगती होईल. आर्थिक परिस्थिती दूर होण्यास मदत होईल. आरोग्य व्यवस्थित राहील. सुख समृद्धीत वाढ होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. उच्च शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.